एक भोकरदन तालुक्यातील अ, आणि जालना जिल्ह्यातील अ, काय नाव तुमचं?
संतोष देवराव काळे.
काळे. अ, तुमची काय मुलगी आहे का लग्नाची?
मुलगी माझी.
बरं बरं. काय शिक्षण बेटा तुझं?
B S C mathematics.
B S C mathematics आहे आणि जन्मतारीख?
नोव्हेंबर शहाण्णव.
हां ना शहाण्णवचा जन्म आहे. आणि कुठे आहे जॉबला तू आता?
मुंबई.
मुंबईला. आणि कोणती बँक आहे? बँकेचं नाव काय?
D N S bank.
D N S bank बरं बरं. आता जी डी एन एस जी बँक आहे याची शाखा अ, पुण्यात इकडं आहे का?
डोंबिवली.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळीकडं आहे.
ऑल ओव्हर महाराष्ट्र.
म्हणजे उद्या अ, लग्नानंतर बदलीच कम होऊ शकते.
हो.
हां? तर मग अ, तुझी स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे? म्हणजे कसं पाहिजे?
काय मुलगा वेल सेटल पाहिजे आणि मुंबई पुण्यामध्ये जॉब करणारा पाहिजे.
हं, हं.
बस जास्त काही नाही आणि पॅकेज दहा आणि दहाच्या वरती.
दहा लाखाच्या वरती पॅकेज पाहिजे आणि पुणे मुंबईसारख्या ठिकाणी राहणारा पाहिजे. त्याचा स्वतःचा पुण्यात फ्लॅट असला तर उत्तमच.
हां.
हां? हां, पुण्यात फ्लॅट पाहिजे किंवा मग पुण्यात नसेल हां, नसला तरी चालेल किंवा गावाकडे त्याच्या जिथं आई-वडील राहतात तिथं त्याचं
नसला तरी चालेल पण असला तर उत्तम. स्वतःचं घर.
थोडीफार जमीन
स्वतःचं घर असावं. हां?
थोडीफार जमीन.
थोडीफार जमीन असावी.
असं एकर दोन एकर आता आपण मराठा म्हटल्यानंतर पाहिजेच बुवा असं.
हां, जमीन थोडीफार पाहिजेच.
हां पाहिजेच
हां, हां. बरं, बरं. बाकी काही अजून काही अपेक्षा?
नाही नाही काही अपेक्षा नाही मग.
बरं. तुमची ही जी माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुक यांना टाकली तर चालेल का?
हो चालेल.
काय अडचण नाही ना?
नाही नाही काही अडचण नाही.
कारण त्या माध्यमातून समजा या ज्यांना मुंबईला नोकरी करणारी, अ, बँकेत नोकरी करणारी मुलगी पाहिजे ते आपल्याशी संपर्क करतील किंवा माझ्याशी संपर्क करतील.
ठीक. चालेल.
हां? तर मुंबई, पुणे या ठिकाणचं स्थळ तुम्हाला चालतं. अ, जालना जिल्ह्यातील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असलं तरी चालेल.
चालेल.
मुलगी दिसायला गोरीपान सुंदर आहे आणि बँकेत नोकरीला आहे. काय पोस्ट आहे आता सध्या?
मॅनेजर.
मॅनेजरची तिची पोस्ट आहे. आता तिला अं, सरासरी काय पेमेंट आता? पन्नास पन्नास हजार रुपये महिना तिला अं, बँकेत मिळतो.
पाच पन्नास.
मग मुलाला कमीत कमी लाख रुपये महिना असला तर उत्तमच आणि स्वतःचं घर असेल तर अतिउत्तम. तर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणचं त्यांना स्थळ अपेक्षित आहे. अं, जर कोणी अं, आपल्या प- मराठवाड्यातील कुठलंही स्थळ असेल तरी त्यांना चालतं असं काही नाही. फक्त पुणे मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीला असावा आणि समजदार असावा, निर्व्यसनी असावा, दारू पिणारा नसावा. थोडाफार पिणारा चालतो <laughs> नाही कारण आजकाल दारू पिणाराचे लग्न जमले तरी ते मोडतात. म्हणून नम्र विनंती आहे अं, का जे पित असेल त्यांनी कमीत कमी दारू सोडावी सिगरेट पित असेल तर आज सिगरेटवरून सुद्धा लग्न मोडतात. कारण आता एक लग्न सिगरेटवरूनच मोडण्याच्या याच्यात आलेलं आहे.
हं.
म्हणून सिगरेट पिणाऱ्यांना पिऊ नये. तर वेल सेटल चांगली फॅमिली आहे. लग्न कार्य व्यवस्थित करून देणार.
हो.
हां? एक भाऊ आहे तिला आणि बहीण आहे का?
हं. नाही.
म्हणजे एकटीच आहे. आईवडिलाची लाडकी कन्या आहे. जावयाचे सगळे लाड होते. एक भाऊ आहे. भावाचं लग्न झालेलं आहे. तोही पुण्यामध्ये जॉब करतो.
हं.
तर असा सुशिक्षित परिवार आहे. तर त्यांनाही असं सुशिक्षित फॅमिलीतला मुलगा अपेक्षित आहे. तर तुमचा नंबर द्यायचा माझाच राहू देऊ. हां?
हो, तुमचाच राहू द्या ना.
हां माझाच राहू देतो हां.
चालेल. म्हणजे कसं आहे, तुम्हीच संपर्क त्यांच्याशी.
हां माझ्याकडे येईल मग नंतर मी संपर्क करून तुमची माहिती देईन.
हां. हां, चालेल, चालेल.
चालेल चालेल.